नमस्कार. तर उन्हाळा खूप जाणवायला लागलाय. सूर्यदेवता प्रचंड तापलेली आहे. अर्थात उन्हाळा आला की सूर्य हा तापलेलाच असतो. <laughs> त्याच्या झळा किंवा त्याचा तो असा संतापलेला चेहरा मला कायम आकाशात दिसत असतो. पण तरीसुद्धा उन्हाळ्याची सुट्टी ही प्रत्येकाची आवडती असते. हा म्हणजे आता मार्च संपत आला, एप्रिलमध्ये परीक्षा झाल्या की मे मध्ये फायनली सुट्टी. मग ते 2 महिने आधीच प्लॅनिंग सुरू होतं की मे मध्ये काय काय करायचं. आणि शेवटी उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे आवडती, कारण मामाच्या गावाला जायचं, आईस्क्रीम खायचं, तुफान खेळायचं, फ्रीजमधलं गार पाणी प्यायचं, बर्फ टाकायचा. एवढं करून आजारी पडलं तरी सुद्धा त्या ह्याच्यात खेळायला जायचं, औषधं घ्यायची, आईस्क्रीम तर इतकं खातो की विचारायची सोय नाही, गार पाण्याने अंघोळ करायची. बरं, एकदा सकाळी बाहेर पडलं की पेप्सी, कोला काय वाटेल ते खात असतो आपण. पण आपल्याला या काळात खूप गार लागतं, कारण उष्णता खूप जाणवत असते. मग अशा वेळी जे गार दिसेल ते, बर्फाचा गोळा म्हणजे तर हा मला खूप आवडतो. मला तर आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागलंय बर्फाचा गोळा म्हटलं की. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं अट्रॅक्शन म्हणजे हापूस आंबे. हापूस आंब्याविषयी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे, पण हापूस आंब्याची मी मात्र कट्टर फॅन आहे. आणि अजून एक, आपल्याला उन्हाळ्यात असं छान काहीतरी बर्फ टाकून सरबत दिलं, एक शेक दिला किंवा ज्यूस दिला किंवा आणखीन काहीही दिलं तेही चालतं. बरं, रात्री मुलांना कपडे न घालण्याचं सुख म्हणजे शर्ट काढून छान झोपता येतं. मुली मस्तपैकी 5 वर फॅन लावून झोपू शकतात. ज्यांच्या घरी कूलर आहे ते कूलर वापरतात, ज्यांच्या घरी AC आहे ते AC वापरतात. पण उन्हाळ्याची सुट्टी ही अत्यंत आरामदायी आणि आनंदाची असते. दिवसभर एकतर खेळायचं, हुंदडायचं, बागडायचं, मस्त हवं ते वाटेल तसं सगळं गार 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 प्यायचं. लिंबू सरबत म्हणू नका, ताक म्हणू नका, सोलकढी म्हणू नका, काहीही अगदी गोळ्यापासनं मी जे उदाहरण दिलं ते. आणि मग मस्त मामाच्या गावाला सुट्टी एन्जॉय करायची, कैऱ्या खायच्या, चिंचा खायच्या, आंबे पाडायचे. यात तर जी मजा आहे ना ती कुठेच नाही. आणि आपला चिंटूही हेच करतो की मीही हेच करते. हा, आता मामाचं गाव असं काही स्पेशली इतकं उरलेलं नाही आहे आजकालच्या काळात, पण आपण आपापल्या घरी आपापली सगळी कामं सांभाळत सगळी सुट्टी एन्जॉय करतच असतो. आणि मुख्य म्हणजे कुठल्या तरी थंड हवेच्या ठिकाणी आपल्याला जायचं असतं, कारण अर्थात गरमी खूप जाणवत असते. मग काश्मीर किंवा स्वित्झर्लंड, मलेशिया अशा कुठल्या तरी ठिकाणी आपण एन्जॉय करतो. आणि एवढंच कशाला, तर आपल्यासाठी आपल्या भारतात आपल्या पृथ्वीवर स्वर्ग असलेला आणि अत्यंत थंड असलेला प्रदेश म्हणजे कुठला? काश्मीर.
आपण तिथे जातो, मस्त बर्फात खेळू शकतो. आपल्याला जो बर्फ खायला आई बाबा ओरडतात की घसा बसेल, ताप येईल, त्याच बर्फात काश्मीरमध्ये गेल्यावर तेही तितक्याच आनंदाने खेळतात. तर थोडक्यात काय, उन्हाळ्याची सुट्टी ही प्रत्येकाला हवी हवीशी असते. फक्त उन्हाळाच कशाला, अगदी पावसाळा, हिवाळा, सगळ्या सुट्ट्या आणि सगळ्या गोष्टी अत्यंत आवडीच्या असतात. कारण या गोष्टीत आपल्याला बऱ्याच काही करता येतात, सुट्टी एन्जॉय करता येते, अभ्यासाचं टेन्शन नाही, कामाचं वर्क प्रेशर नाही किंवा या या वेळेत घरी या अशी कुठली बंधनं नाही. मस्तपैकी गाडीतनं बाहेर जायचं, गाडीवरनं फिरायचं, गाडी असेल तर AC लावून मस्तपैकी जायचं. एखादा कुठल्या तरी लांबचा प्रवास असेल तर विमानाने जायचं, अगदी इथल्या इथे जायचं असेल तर ट्रॅव्हल्स असतात, ट्रॅव्हल्समधले बसनी किंवा ट्रेननी प्रवास करू शकतो, AC trains असतील तर. शेवटी काय, कुठेतरी शरीराला उष्णता कमी करण्यासाठी गार पदार्थाचा किंवा गार वस्तूचा कुठल्या ठिकाणाचा आपल्याला वापर करता आला तर आपण ते करत असतो. आणि IPLचा आनंद मनमुराद घेता येतो. हा म्हणजे IPL हे सगळ्या टीम एकत्र येऊन खेळतात तो भाग वेगळा, आपण त्यातले काही काही कट्टर समर्थकही आहोत. पण मुद्दा हा की आपल्याला मस्तपैकी थंडगार पाणी पीत, संध्याकाळी एकमेकांबरोबर क्रिकेट खेळत, मध्येच स्कोर काय झाला असं म्हणून दुसऱ्याच्या घरात असं डोकावून बघता येतं, ए जरा बघ रे त्याला जाऊन विचार स्कोर काय झाला असं विचारता येतं. आणि मस्तपैकी IPLची मॅच सुरू व्हायच्या आधी संध्याकाळी थंडगार पाण्याने अंघोळ करून असं ठाण मांडून बसलं की IPLची मॅच आणि आपली टीम आपल्यासमोर छान खेळत असते. मग दंगा करायचा, रात्री मस्त आईस्क्रीम खायचं, शेक्स प्यायचे, ज्यूस प्यायचे आणि मस्तपैकी 5 वर फॅन लावून झोपी जायचं. हेच तर सुख असतं उन्हाळ्याच्या सुट्टीचं. आणखीन काय हवंय? मला तर खूप नॉस्टॅल्जिक व्हायला झालंय. तुम्हालाही सांगा, तुमच्या उन्हाळ्यातल्या सुट्टीचा वेगळा काही अनुभव आहे का? मला तो नक्की ऐकायला आवडेल. मी तरी सध्या सुट्ट्या मला सुरू झाल्या की हेच करणार आहे. तुम्हीही सांगा तुम्ही काय करता. ओके, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. Bye bye.